अशी उन्हाळ्याची जाळी खूप छान वाटते, गारवा निर्माण होतो. आणि हा वेगळाच पक्षी किलबिल करत आहे. ऐकलं? कुठे आहे तो मला दिसत नाही. होळीच्या आसपास वसंत ऋतूत तो नेहमी येत असतो. खालच्या फ्लोअरच्या खिडकीवर बसलाय वाटतं. जरा जरी हालचाल झाली तर निघून जातो तो. खालच्या विंडोवर बसलाय, इथे जवळच आहे. पाहिलं? वेगळा आहे ना, साळुंक्या नाही आहे. बाहेर पण त्या माळरानावर पालवी फुटत आहे, चैत्र पालवी. पहिला किती गाणं म्हणतोय छानपैकी होळीचं. कुठे बघूया आपण जरा, कुठे दिसतो का? उडाला, उडून गेला. पाहिला, गेला उडून. हो बघा इकडे आलाय कुठतरी, बघूया कुठे आला बरं. ते बसलाय कुठेतरी जाळीवर. हा दिसला मला तो बघा, मान त्याची कुठे सांगू का? हा दिसला, हा इथे आहे. मान त्याची पांढरी काळी आहे. ब्ल्यू पक्षी कसं असतं ना तसा आहे तो. तो बघा किती 8व्या 9व्या मजल्यावर बसला आहे. तो बघा सुतार पक्षीसारखं त्याचं डोक्यावर तुरा आहे.
कळ्या आल्या आहेत मोगऱ्याला. हा ना मोठा सुगंधी मोठा गेंदाचा मोगरा आहे. पण कसं असतं ना, मला ऑफिसमुळे मुंबईत राहावं लागतं, त्यामुळे यांची पाण्याची नुसती आबाळ होते अनाथ मुलांसारखे. तिथं एवढी फुलं येतात ना, कोविड काळामध्ये तर एवढी गार्डन माझी फुललेली होती. काय करणार आता, ते बेलाचं झाड पण वाळून गेलं. आता वरच बसला आहे बघा, त्याने आता मान फिरवली. शेपटी पण त्याची पांढरी शेपटी आहे. कुठला पक्षी आहे काय माहिती. आपले सण म्हणजे सायंटिफिक इंडिकेटर आहेत. उत्तरायण सुरू झाला आणि आज होळी आहे. होळीच्या आपल्या